आयुष्यमान भव. बेटा तू झाली रूपवरा, तुझं करून टाकावं स्वयंवरा, आता माझ्या मनाचा विचारा. तारा,
बाबा,
तुझं स्वयंवर करायचं बेटा.
बाबा हे स्वयंवर काय असतं? खाण्यासारखं राहतं का पाणी पिण्यासारखं राहतं? काय असतं बरं
अगं बेटा, अगं स्वयंवर म्हणजे लग्न करायचं.
हे लग्न? काय असतं बाबा?
अगं ज्याप्रमाणे तुझ्या आईचं आणि माझं लग्न झालं त्याप्रमाणे तुला लग्न करायचं.
बाबा माझ्या आईचं आणि तुमचं लग्न झालं तो आम्ही कुठं होती, किती वर्षाची होती, काय करत होती हो?
हा, तू आगपेटीच्या खोक्यात होती, मी रेल्वेगाडीच्या डब्यात होता. ती पण काय करणार? म्हणजे मुलाला शिकवेल बाप, मुलगीला शिकवेल आई. तिला जर आईचा प्रेमच माहिती नाही तर तिला काय करणार? बेटा तू जे म्हणते ते बी खरं आहे. ज्या टायमाला तुझ्या आईचं आणि माझं लग्न झालं त्या टायमाला तू कुठं होती? त्या टायमाला तू कुठंच नव्हती, तुझी निर्मिती ही झालेली नव्हती. त्या टायमाला तू कुठं होती?
कुठं?
त्या टायमाला तू दोन महिने एकवीस दिवस माझ्या पिंड ब्रह्मांडात होती. तुझ्या आईचं आणि माझं लग्न झालं त्यानंतर तू नऊ महिने नऊ दिवस तुझ्या आईच्या पोटात राहिली. आपण म्हणतो ना, प्रत्येक मनुष्य नऊ महिने नऊ दिवसाचा नाही, प्रत्येक मनुष्य स्त्री असो या मनुष्य असो तो बारा मासाचा पुतळा आहे. दोन महिने एकवीस दिवस माझ्या पिंड ब्रह्मांडात राहिली, नऊ महिने नऊ दिवस तुझ्या आईच्या पोटात राहिली, एकूण तुझा बारा मासाचा हा पुतळा तयार झाला बेटा. त्या टायमाला तू कुठंच नव्हती.
बाबा मला लग्न समजतं आणि कळतं, पण मी लग्न करणार नाही.
बेटा मला कल्पना आहे, आई बाबाने जर मुलीला सांगितलं लग्नाचं, मुलगी हेच सांगते की बाबा मला लग्न करायचं नाही. पण बेटा तू कितीही जर बोलली मी लग्न करत नाही, पण शेवट तू म्हणजे परक्याचं धन आहे. फक्त तू माझ्या घरी जन्माला आली, पण तू माझी नाही. तू लहान होती तोपर्यंत माझी होती, तू मोठी झाली, तुला कुठंतरी ज्या ठिकाणी देवाने तुझ्या ब्रह्मगाठी मारलेल्या आहेत त्या ठिकाणी तुला जायचंय बेटा, तुला लग्न करावं लागेल.
बाबा मी लग्न करणार नाही.
तारा, हे नगरजन आमचा मान ठेवते पण तू पोटची मुलगी असून आमचा अपमान करते, तुला लग्न करावं लागेल.
बाबा मी लग्न करणार नाही. बाबा
तारा, तुला लग्न करावं लागेल.
बाबा तुमचा अपमान होणार. बाबा
तारा, नौजवान मुलगीच्या अंगावरती हात उचलणं म्हणजे आपल्या तोंडाला काळंब लावून घेणं. सहज लोक म्हणतील राजाने मुलीला का मारलं, अर्थात तिचा काहीतरी येडावाकडा पाऊल ठरला असेल, ती काहीतरी चुकली म्हणून बापाने मुलीला मारलं, म्हणून आम्ही आमचा हात आवरून घेतला. ठीक आहे, आज नाही उद्या कधी ना कधी तिला लग्न तर करावं लागेल. पण एकटाच बडबड करतोय, एकही नोकर पारावरती नाही. आजकालचं जग उलट झाले, मालकाचे झाले नोकर, नोकराचे झाले मालक. पूर्वीचे नोकर आधी दरबारात येत होते, टेबल लावत होते, पाण्याचा माठ सभा करत होते, त्यानंतर कायद्याचे पुस्तक लावत होते. आता अगोदर मालक येऊन जातो पण नोकर येत नाही, बोलवतो, अरे शिपाई नंबर एक या या.
महाराजांचा विजय असो. नाना, हो नाना, नाना,
तर तुम्ही जर नाही आले तर आम्हाला आणावं लागेल ना, आमचं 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 आम्ही करून घेऊ.
बरोबर आहे, बरोबर आहे. तुमचे काम सोडायला नको नाना तुम्ही, बरोबर आहे का नाही?
असं बरोबर, हा बरोबर.
हा, त्यामुळे बसवलेले का तुम्ही?
हा मी याच्यामुळे बसवलं ते, म्हणजे डोक्याला टेन्शन नाही आता.
हा, अजून खाली करा.
हा बस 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 आता नाही नाही, तू तू नोकरी, मी मालक आहे.
मी बसलो का खाली? मी उभा राहू का? हा हा, बरोबर.
माझी पात्र आणि तुझी पात्र फरक आहे आपला, एक सारखं नाही, फरक आहे.
एक सारखं आहे हो, नाही का?
तू नेहमी किती वाजता येतो?
आठ वाजता, सा साडेआठ,
आठ वाजता. आता किती वाजले? रोज किती वाजता येतो?
आठ वाजता, साडेआठ.
आता किती वाजले? मग अर्धा तास कुठे घातला?
सांगा तुम्ही,
अ आम्ही सांगायचं.
मी सांगतो. नाना, सकाळी सकाळी उठलो, आंघोळ स्नान केली, ड्युटीचे कपडे चढवले, निघालो ड्युटीला. घरात पाय किंवा दारात पाय तितकाच माझा बापाचा फोटो मला दरवाज्यात दिसला.
बाबाचा फोटो आहे का?
बाप मग दरवाज्यातच आहे, उमऱ्याजवळ मग बापाचा फोटो दिसला. मला जुनी माझ्या बापाची आठवण आली. पूर्वी माझा बाप लय मोठा शिकारी होता, अट्टल शिकारी.
अरे बापरे, शिकाऱ्याचा मुलगा आहे तू?
आणि त्या शिकारीचा मुलगा मी.
हा
माझा बाप सुरवीर नाना, शिकार खेळायचा माझा बाप, आणि त्याचं रक्त माझ्या अंगात सळसळ करायला लागलं.
हा हा. अरे मग वाघाच्या पोटी वाघच येईल, कधी तर कोल्हा जन्माला येईल.
हा नाही नाही नाना, माझी सुद्धा इच्छा झाली तर शिकार खेळण्यासाठी जावा रानात.
बरोबर.
नाना, माझ्या हाताची तल माझ्या बापाच्या हाताची तलवार, माझ्या बापाच्या हाताची बंदूक आणि माझ्या बापाचा घोडा माझ्यावर बसवला.
हा हा
घोडा तुझ्यावर बसला का घोड्यावर तू बसला?
नाही हा, घोड्यावर मी बसलो, निघलो ना रानात. नाना पळत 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 चालता चालता जाळी दिसली. जाळीत वाघ झोपेल होता. वाघ.
बापरे, वाघ.
मग
मग?
नाना वाघ झोपेल होता. वाघ पाहत होता माझ्याकडे, मी वाघाकडे पाहायचो. तो टिकी टिकी पाहायचा, मी बी टिकी टिकी पाहायचो. म्हणलं बापरे, आणि डकार फोडत होता डकार.
कार कसा?
हम्म.